श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, हे अगदी सर्वश्रुत आहे. अक्कलकोटचे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळात कट्ट्यावर स्थानपन्न झाले. तिथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेक विविध लीला केल्या. अगदी राजांपासून ते आजपर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. श्री स्वामी समर्थ महाराजांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत विश्वासक मंत्र आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा असते. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामजप उच्चार केला तरी एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळते असा अनुभव अनेकांना येतो. मात्र रोज अखंडितपणे सुरू असलेल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नेमका अर्थ काय, चला जाणून घेऊया. तर या विषयाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. षडाक्षरी श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मस्तरीय अद्वैत प्रकृती पुरुष आत्मक तारक बीजमंत्र आहे. ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी tarak mantra आहेत, अगदी त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हाही एक सद्गुरू अनुग्रहित tarak mantra आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वासोच्छ्वासानुसार जप केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहज होते असा अनेकांचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा अर्थ व्यवस्थित समजून घेतल्यास तो सर्वसाधारण वेळेपेक्षा लवकर आणि अधिक प्रभाव करत असतो अशीही मान्यता आहे. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी त्यांची फोड केल्यास स्वा अधिक मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, माझा अहम, रिपू, गड आणि ईर्ष्या, अर्थात स्वामी म्हणजे मीपणा स्वाहा करणे. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवतत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजत भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरू कृपेने अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे. स्वामी सानिध्यात येताच आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहत नाही असे हे दत्त स्वामी तत्व सर्व चराचरावर व्यापून उरली आहे.
वेदांच्याही पलीकडे सद्गुरू तत्वज्ञान सहज होते. असे भक्तवत्सल्य स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपा वर्षाव करीत असतात असेही सांगितले जाते. तुम्ही देखील स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा. स्वामींची कृपा व्हावी यासाठी अनेक जण वेगवेगळ्या प्रकारची साधना उपासना करतात. तुमच्या संसारिक अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा तुम्ही स्वामी समर्थांना शरण जाता. पण या चार गोष्टी आहेत त्या जर आपल्याला करायला जमल्या तर स्वामींची कृपा आपल्यावर होतेच. त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वामींच्या कथेचं श्रवण करा. स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करा. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही वाचा किंवा ऐका. जेवढं तुम्ही स्वामी चरित्र ऐकाल, वाचाल तेवढं तुमचं स्वामींबद्दलचं प्रेम वाढत जाईल. म्हणून नित्य वाचनामध्ये किंवा नित्य श्रवणामध्ये स्वामी चरित्र सारामृताच्या काही ओव्या असू द्या किंवा स्वामींची एखादी कथा जरी रोज वाचत जा. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जर सत्पुरुषांच्या सानिध्यात राहा. जसा संघ तसा रंग. संगतीचा रंग अवश्य लागतो. सज्जन व्यक्तीने दुर्जनांची संगती केली तर त्याला कुसंगतीचा रंग लागणारच. म्हणून आपल्याला अशा लोकांमध्ये राहायचं आहे जे स्वामींचे भक्त आहेत, जे सात्विक विचारांचे आहेत. इतरांच्या चुगल्या चहाड्या करणारे, इतरांच्या गोष्टींमध्ये नाक खुपसणारे, व्यर्थ चर्चा करून वेळ वाया घालवणाऱ्या लोकांमध्ये राहू नका. मैत्रीसुद्धा अशा लोकांची करा ज्यामुळे तुमची स्वामी भक्ती वाढेल, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. तिसरी गोष्ट म्हणजे प्रेमपूर्वक नामजप करणे. स्वामींचा नामजप करता करता आपण अभंग सादर तरुण जातो. म्हणूनच स्वामींचा रोज एक माळ जप तरी करा. श्री स्वामी समर्थ हा साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र नित्य नियमाने जपा. प्रेमपूर्वक नामस्मरण करत राहा. सुरुवातीला कंटाळा येईल, पण हळूहळू नामाची गोडी वाढेल आणि नामस्मरणात तुम्हाला चांगले अनुभव यायला लागतील. सुख दुःख आलं प्रसन्नतेने सामोरे जाल. थोडक्यात काय तर काही चांगलं तुमच्या बाबतीत घडलं तर स्वामींची कृपा झाली असं तुम्ही म्हणता, पण जर काही वाईट घडलं तर स्वामींनी असं का केलं म्हणून स्वामींनाच प्रश्न विचारतात. पण असे कुठलेही प्रश्न मनात येऊ देऊ नका. सुख येऊ द्या, दुःख येऊ द्या, तुम्ही तुमची साधना चालू ठेवा. जे दिवस आले आहेत ते एक ना एक दिवस जाणार आहेत. कोणताही काळ कायम राहत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे सुखदुःखामध्ये जास्त व्यथित होऊ नका. सुख आलं म्हणून जास्त आनंद, दुःख आलं म्हणून जास्त दुःख असे न करता सम राहण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही धीर देण्याचा प्रयत्न करा. सर्वांना ईश्वराचे अंश मानून सर्वांच्या हिताची भावना करावी.
सर्वांना स्वामींचा अंश मानावा. हा आपला तो परका असा विचार करू नये. मनुष्य जसा विचार करतो तसाच बनतो. म्हणून कधी शत्रूविषयी सुद्धा वाईट विचार करू नका. सगळ्यांसाठी प्रार्थना करा. स्वतःपुरता विचार करू नका. शत्रूचंही भलं व्हावं अशीच भावना मनामध्ये ठेवा. नाहीतर तिकडे आपण साधना करतोय, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतोय, नामस्मरण करतोय आणि इतरांचं वाईट व्हावे अशी भावना आपल्या मनात असेल तर स्वामींना ते कधीही आवडणार नाही. कारण सगळी स्वामींचीच लेकरं आहेत. म्हणून सगळ्यात आधी आपलं मन शुद्ध करा. कितीही देवदेव केलं पण आपलं मन शुद्ध नसेल तर कोणतीही साधना फळत नाही. म्हणजे ईश्वराला जाणण्यासाठी उत्कंठाला जागृत करावी. स्वामी भक्तीची, स्वामीची प्रेमाची उत्कंठा आपल्या हृदयामध्ये जागृत व्हावी. स्वामी भक्ती तुमच्या सांसारिक अडचणी सोडवण्यासाठी करू नका, तर स्वामींची कृपा व्हावी असे तळमळ तुमच्या हृदयामध्ये असू द्या. तुमच्या हृदयामध्ये खरी शांती आणि खूप सुख मिळावं यासाठी स्वामी भक्ती करा. तुमच्या जीवनातला जास्तीत जास्त काळ स्वामींच्या सेवेमध्ये घालवा. जेवढी स्वामींची सेवा तुम्हाला करता येईल तेवढी करा. तुमच्याकडून जेवढे शक्य आहे तेवढे करा. तुमचा दिवसभरातला वेळ तुम्ही कसा घालवताय त्याचा विचार करा. दिवसभरात स्वामींना किती वेळ देतो त्याचा विचार करा. मग तुम्हाला जाणवेल की गरज नसणाऱ्या कामांमध्ये सुद्धा आपण खूप वेळ वाया घालवतो. तोच वेळ आपण स्वामींच्या सेवेत लावला तर स्वामी कृपा आपल्यावर का नाही होणार? श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.